नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण सात महिन्यापेक्षा मोठ्या मुलांसाठी हिवाळ्यामध्ये देता येतील असे चाटण पाहणार आहोत, जेणेकरून बाळाचा सर्दी, कफ, खोकला लवकर कमी व्हायला मदत होईल आणि बाळाला लवकरात लवकर आराम मिळायला मदत होईल. डॉक्टरांच्या औषधासोबत हे चाटण तुम्ही दिवसातून दोन वेळा बाळाच्या वयानुसार त्या त्या प्रमाणामध्ये देऊ शकता. यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही आणि औषधांच्या बरोबरीनेच सर्दी, कफ, खोकला लवकर कमी व्हायलाही मदत होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून सुटणार नाही. पहिला उपाय आहे मध, मिरी, ज्येष्ठमध एकत्र उगाळून अर्धा चमचा चाटण तयार करा आणि हे चाटण दिवसातून दोन वेळा बाळाला चाटवा. पाव चमचा मध, चिमूटभर हळद आणि तुळशीची तीन ते चार पाने एकत्र मॅश करून त्याचं चाटण बनवून दिवसातून दोन वेळा तुम्ही बाळाला चाटवू शकता. किसलेला अद्रक पाव चमचा आणि गूळ अर्धा चमचा याच्या गोळ्या तयार करूनही या दोन दोन गोळ्या छोट्या आकारातील बाळाला दिवसातून तीन वेळा तुम्ही देऊ शकता. तुळशीचा काढा देखील तुम्ही लहान मुलांना दिवसातून दोन वेळा देऊ शकता. तुळशीचा काढा कसा तयार करावा याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. तुळशीची पानं, मिरी, अद्रक हे सगळं एकत्र व्यवस्थित उकळून असा काढा तुम्ही बाळाला देऊ शकता. मध आणि तुळशीची पानं एकत्र करून त्याच्यामध्ये चिमूटभर मिरीची पूड घालूनही हे चाटण तुम्ही बाळाला देऊ शकता. चिकन सूप, मिरी, अद्रक, लसूण रूपात बाळाला देऊ शकता. त्यामुळे लहान मुलांना सर्दी कफ होऊ नये किंवा झाल्यास कमी होण्यासाठी फायदा होतो. त्यानंतर हळदीचं दूधही तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. दूध, लवंग, अद्रक, हळद एकत्र कोमट स्वरूपामध्ये हा काढा तुम्ही बाळाला देऊ शकता. अद्रकचा चहा, अद्रक पाण्यात उकळून कोमट करा आणि नंतर त्यात एक चमचा मध आणि लिंबूचा रस मिसळून असा अद्रकचा चहाही तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असेल तर भरपूर आराम आणि शांत झोप येणं गरजेचं आहे. लहान मुलांना जर नाक कोंदलेलं, छातीत कफ असेल, श्वास व्यवस्थित घेता येत असेल नसेल तर बाळ व्यवस्थित शांत झोपू शकत नाही. तर अशा वेळी तुम्ही लहान मुलांना ओव्याची वाफ, ओव्याचा शेक किंवा गरम शेक, पाण्याची वाफ देऊ शकता. याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. अद्रकचा काढा, ज्येष्ठमध.
अद्रक, किसलेला अद्रक आणि गूळ एक कप पाण्यामध्ये उकळून घ्या आणि कोमट स्वरूपामध्ये तुम्ही हे बाळाला देऊ शकता. हा उपाय तुम्ही सात महिन्यापेक्षा मोठ्या बाळासाठी देऊ करू शकता. हे काढे दिवसातून ती दोन वेळा दोन दोन चमचे अशा स्वरूपात बाळाला देता येतात. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवनवीन बालकांसोबत या चॅनलवरील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.